किल्ले शिवनेरीवर मधमाशांनी हल्ला चढवला. 10 ते 15 दुर्गप्रेमींना मधमाशांनी दंश केलेला आहे. शिवाई मंदिरात दुर्गप्रेमींवर मधमाशांनी हल्ला चढवला. किल्ले शिवनेरीवर मोहळाच्या माशांनी हल्ला चढवला. किल्ले शिवनेरी किल्ल्यावरील शिवाई मंदिर परिसरातील आगे मोहळ उठल्यामुळे किल्ल्यावरती धावपळ सुरू झाली होती. 10 ते 15 दुर्गप्रेमींना मधमाशांनी दंश केलेला आहे. त्यांना प्राथमिक रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे.
उद्या शिवजयंती असल्यामुळं असंख्य राज्यातील शिवभक्त छत्रपती शिवरायांना नतमस्तक होण्यासाठी येत असतात आणि त्यामध्ये काही मुंबईचे शिवभक्त होते आणि मुंबईच्या काही शिवभक्तांना त्यातलं ज्ञान नसल्यामुळं काहींकडून त्या मोहाळाला एक दगड मारण्यात आला आणि त्यामुळे त्या मधमाशांनी हल्ला केला. त्यामध्ये एक 40-45 लोकांना मधमाशांनी हल्ला केला. तर ते सगळेचे सगळे पेशंट अतिशय स्टेबल आहेत.